काय करला रे?
हळद कुकू लावायला ना.
हळद कुकू लावायला का मग?
हा
हे बघ बरं काय बी बोलायला लागलं ते.
काय बोलाय, काय बोल नको गेली अकराला.
बघा ना कवर झालं, नटापटा करायला लागले आता. चार पाच करायला लागले आता, करायला लागले तर
हळद कुकू काय हळद कुकू.
काय मग?
पाच सहा भाकरी केल्या तेव्हापासून मेकअप करते तर.
शान आहे शान.
अय पाच सहा वाजे पाच सहा भाकरी झाल्या तरी तू मेकअपच करतोस म्हणलं कसं रे?
त्या भाकरीला बसल्या तर आम्ही आंघोळ करून आलतो. त्याच भाकरी करायला लागल्या तर उशीर आणि मला म्हणायला
हा खोटं बोलू नको काय. ए का म्हणून खोटं बोलायलास का तू?
शब्द पडू देत नाही तो लगेच झेल असा.
बाबा बाबा पुन्हा कोण बोलावं मलाच कळाना गेलंय आता. होय रे,
बोल नको तू.
बोलू नको आता मी बसते बाबा गप. आता काय करावं होय तिथे
का म्हणून बोलायचं नाही.
का म्हणून बोलायचं नाही?
पाणी वा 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 वा.
ते आम्हाला धपक्या पाणी प्यायला गे तुझ्या भेन भेन. <laughs> सगम कुठं गेलाय?
पत्रे हाणायला बैलाला
पत्र्या हाना गेलाय का?
पत्र्या ठोकतात का हाणतात काय करतात माहित नाही बरं का.
हा
ते ते पत्र्या बा काय अहो तसं नाही म्हणाले वा, पायात ठोकी तिथं.
हानतेत फेकून
त्याच्या त्याच्या पायात टाकलीत ग बुटावणी.
हा बूट घालते त्याला, बूट घालाय गेले तर बैलाला
हम्म हा भाकरी कशा बनवली बघत का?
वाया हानतेत फेकून.
भाकरी चिकल्या तर कशा बनवल्या हॉटेलमधल्या भाकरी वाणी.
पातळवर त्या
ये
बघू ती भाकर तुझी बघ बा बघू ती भाकर.
दहा खाल्ल्या तरी पोट.
एका घासात खाईन बाहेर ती एक.
नीट धर नीट धर नीट.
थांबा हा हा
काय हे काय होईल फडफड फडफड. हा जमलं.
मला त्या कॅमेऱ्याकडे बघायला का कुठं बघायली?
बघितलं की मिळाला नाही.
बॅटरी हो बॅटरी संपायली.
अरे मी काय आणलंय तुम्हाला खायला आणि काय गंटिकलो. अरे बघू दे इकडं कर. डोंगरातून चंद्रावर निघल्यावरच वाटायला.
बघू बघू अय भाऊजी बघू बघू अ बघू.
इकडं बघू दे की.
अहो त्याच्यात खाली तर मला पण लावू द्या ना मग. जाऊ द्या आता.
मला आता नाही देणार, लग्न झालं ना तुमचं आता.
लग्न नाही झालेल्या माणसाला लावावं लागतंय.
हा
बरोबर बोलला का यो? लग्न झालेलं नाही माणसानं लावलं का नाही लवकर लग्न होतंय का नाही रे?
अन अन थांब आहे.
आव.
आणि लग्न झाल्या माणसानं नाही लावावं म्हणजे म्हणजे काय होतंय?
अगं ते गॅस चाललाय गॅस.
म्हणजे काय होतंय
काय होतंय
काय होतंय
अरे संगीत
काय होत
सांगा ना मला.
संगीत आव.
पोरगी पट
बघ
कुठे गेला? हाक मार बरं संगीतला.
ते पत्रे मारा गेला असता सोबत.
कोणाला लावा
अरे कोणीच नाही. संगीतला बघ बरं बाहेर एकदा हा आवाज मार, काहीतरी खायला आणले म्हणून. चल बघ हाय बाबा आता.
नाही रे तिथं ते.
म्हणून आता आलता भेळा टाकायला त्याला इकडे म्हणलं तर ते तिकडेच पळाला. तिकडे बघ पलीकडे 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 त्या ह्याच्या टाकीच्या पलीकडून.
अच्छा, रानातल्या भाकरी किती येतात?
लय मोठे आहेत वाटतंय.
वाळलेत का? तुकडे करायसारखं आहे का?
नाही काय माहित नाही बाबा. चांगल्या भाकरी आहेत.
पंधराच भाकरी कर, जास्त भाकरी करू नको.
बर.
किती झाले?
अरे माऊ
आव
येऊ पाणी आणा गेलाय.
पाणी आणा.
आता तर बसले ब- बसले मी.
त्याला सांगितलं खायला बोलले म्हणून तुला.
सहा झाले आता हे.
काय बोललाच नाही मला, हात केला नुसता.
तिकडून होई ना तू.
इथून काढतो ना,
हम्म. त्यांना माहित त्यांना माहितीच नाही काय आणले खायला म्हणून.
इथंच बसणार आहेस तू.
तुम्ही कुठं गेल्यास अन तुम्ही कुठं गेलात आणि रिकाम्या हाता आलात असं आहे का कुठं?
चिकन सिक्स्टी आणला का किंवा
होईल का कधी?
हे काय आहे, हे काय खायचं नाही तुम्हाला आणलं त्याचं.
हे माव
तिला इकडं खायचं नाही,
त्यांना नाही खायचं? उपास आहे त्यांना आणि कसे <laughs> राईट टायमाला आणलंच त्यांना उपास आहे म्हणलं.
तिला नाही खायचं नाही तिला तिथं हे गेल्यावर येऊ हो देता खरं ना. त्या दिवशी नव्हतं आणलं मी आधी ती.
हो ना.
आम्हाला ठेवलं नाही ना मग तेव्हा.
तसंच असतं मग. आ मग आता उपास आहे म्हणून हो हो. <laughs>
काय गार्डन झालं बघ,
गार झालं
गरम गरम खायला असतं म्हणून.
काकानं खाल्लं का नाही?
लय कांद्याचा वास आला हो कसला तरी.
काकाला तर असले बाथरूमला आलं उतर रे काय
हम्म. काय बघत आहे रे?
काय झालं सारखं वासेले बाहेर.
जळायला नाही
कुठं आपल्या इथं जायला का दुसरीकडे जायला?
कुठलं?
मला माहित नाही, पण जळायला वास
तिकडं दुसरीकडे जळायले कुठतरी, लय वाढ झालं जळायले.
बघू एकदा आपलं चेकिंग.
नाही चेकिंग नका करू, आपल्या इथलं नाही जळायले, मी बघितलंय.
काय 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 संगीत काय शिकतो काय माहिती.
ताईला बोलवा पहिलं जा.
हम्म हम्म
इकडे येऊन दिदीला बोला बरं बाबा, बघ काय आणलं खायला.
खायला आणलंय गंमत.
हा किती नंबर देऊ रे आला मी
हम्म
अरे माझ्या नवऱ्याचा हिस्सा ठेवा बर का.
कुणाला नंबर?
तुम्हाला काय म्हणलं आता बसले की संपला विषय.
अय तसं म्हणू नका, माझ्या नवऱ्याचा हिस्सा ठेवा.
करून चारा तवाच्याने पाणी
काय
फोटो काढ रे. असं तर दिसते का आधी ती दिसते
आपण बुद्धी नाही
किती खाते आम्हाला बी माहिती.
तुला जाणार.
आणि धुणं धुई
का हो, माझ्या नंदाला तसं जाऊन बोलून आणा ना. आता मी जात असते.
तिनं म्हणतो राहते तर धुणं नेऊ दे कुणाला न्यायचे ते.
जा मग बोला जा.
काय म्हणलं?
काय म्हणलं बघ वा.
काय म्हणलात म्हणलं आहे बघा होय कशी बोलते तर.
काय म्हणलात म्हणली होय.
मी बोलत असते ना हुक मारून जाऊन.
बोला मग का
ते येऊस तर आपण खाऊन घेऊ.
हम्म
म्हणू नका फक्त काय.
नसती येते.
आईला काय झालंय बघा म्हणा, आईला काय झालंय बघ म्हणा.
अरे माझ्या बहिणीला नवीन आणीन मी, असलं पाहिजे होय.
त्या बहिणीला नवीन आणशील.
हम्म नाही राहिलं तर.
आणू कर.
खा मग,
मग खाता तेवढं.
खा मग खा.
संपलं का? आणलं का नाही मग बोलू?
अरे त्या वाया धुत्यांचा माझ्या जाग्यावर
जाऊ दे, मी त्यावरला खातो.
जमा धुणं धुणे.
नग.
लय गार लागायली बा बाहेर.
हवा सुटली, पाऊस येतो काय उद्या?
हा देतो रात्री.
तेच म्हणून सांग.
आज येतोय रात्री चार वाजता.
ते बाहेर पांघरून त्याच्यात भिजतो.
कोबी शिरवणार, पाणी फक्त झालं.
हं?
हम्म
कोबी.
नाही शिजत, फक्त इथलं येतं बघ.
हे आता कुठल्या टायमाचा पाऊस येईन का? येत असतोय.
संक्रांतीला येत ना दरवर्षी.
हम्म येऊ नको म्हणा त्याला, येत असला तर तू येऊ नको.
गेल्या वर्षी बापूची गाडी फसली होती बघ.
मग गाडी फसली ना आपली बी मग.
प्लेट किती ती
पाच टन भरतो आपण.
पाऊस पडला तर म्हणा की रानात जात नाही ते. का जात असत?
टाकलं म्हणजे खाता येते.
कांदा थोडं जास्त आणायचं ना.
अरे लय मोठा आहे की पाहिजे.
हम्म
बोलत नाही काय.
कसं आहे म्हणजे संपलं.
हं. हं. लागलं कांदा खाऊ.
बघा तुमच्या नावाला नुसता कांदा ठेवताय.
माझ्या नवऱ्याला कांदा होय आहे कसं का हो?
एकच पाकिट आणलं होतं.
जनावरला काहीच नाही.
कांदा बी नाही
त्याच्या नवरा रोजच जातोय, खातोय, येतोय.
विचारीच बी नाही तुम्हाला सुद्धा.
चिरे बी नाही.
नाही विचारत ते त्यांच्या त्यांच्या तरी पोटाला खातेत ना.
हम्म म्हणून आम्ही आमच्या फटाका खाल्लो ग बसा.
तिची मेहरबानी म्हण की तिने तुला बोलवलं.
नाही नाही, हे नसतं केलं तरी काल ह्यांच्या दोघांवर खाल्लं मी.
हम्म, कसं आहे मला माहित होतं माझी बहीण माझ्या बोल.
हे असलं आहे बघा.
चला मग मी तुमच्याकडून कुणा कुणाच नाही,
मी होते बरं का तायकून,
पण आता नाही.
आता नाही.
माझ्या ना काय धरू.
मग नाही धरणार, नाही धरणार आता मी.
हे दिदीला आणलं.
काय आणलंय ती?
हम्म.
चिकन.
हम्म हम्म
कसंच खाता कसंच खा का तुम्हाला आणलं. चला करा चालू मांडा त्यांच्या पुढे.
आणि लय तयार होईल ना मी.
कपडे मध्ये टाकाय माया आला पाऊस सगळं. पाण्यावाला कसा आलाय मग?
आणि हे कीर्तमला आणले.
काय आणलंय? वेगळं वेगळं आणलंय वाटून वाटून. ते आहे बू
काय बोलत तर ते मला काय कळत ना.
बोकड मीठ आणणार होते हो, पण मला <laughs>
हा, बकरा माणसा ना भो काय.
बकऱ्याचं मटण म्हणलं
अहो म्हणाले होते हो, पण मग आधी म्हणलं नीट बघू द्या तरी मला.
बकऱ्याचं आणतात ना, अजून दुसरं कोणचं आणायचं होतं?
मी बकरीच म्हणाले ना. अहो तसं नाही, मी म्हणलं चिकनच आहे काय की, मग पुन्हा नीट बघितलं मी त्यांना.
हां
आता येईन का भाकर खाताना?
हम्म?
बकऱ्याचं नाही खाल्लं तर खात नाहीत मग काय खातात?
बकऱ्याचा तर वास बी जमत नाही मला.
या, कोणी खाल्ली होती रे बिर्याणी त्या दिवशी?
वास बी जमत नाही.
बिर्याणी मी खाल्ली होती का दिवशी त्या दिवशी
काय चिरा
आई मी- आई मी बकऱ्याचे मटण खाते.
बकऱ्याची? काय दुसरे सगळे खातात का ना मग? जमतंय मग. त्यांना वांग्याची भाजी करून द्या. वांगे आणले ना त्या दिवशी.
भेंडी करणार आहे मी माझ्या आवडीची. बघा ना कसली कसली भारी बनवते.
भेंडी आवडते काय?
भेंडी.
उद्या रानात बनवून घेणार आहे, उद्या रानात बनवून घेणार आहे की मटण खाणार आहे तुम्ही.
तुम्ही भेंडी
आता सकाळी काही भेटणार नाही तुम्हाला, मी सांगते बरोबर.
आणि परत जाऊन मटण आणू.
परत जा आणि परत घरी या उद्या.
परत
उद्या संध्याकाळी बनवा तुम्ही.
उद्याची एंट्री डबल घालू आम्ही. मग तुमच्या तुमच्या देखत खाऊ.
उद्या सोमवार आहे. उद्या सोमवार.
सोमवार आहे का?
हम्म. उद्या मला बी खायचं, काही टेन्शन नाही. आजचा दिवस उपवास आहे माझ्या.
मग उद्या नका आणा, जाऊ दे.
झाले उपास आता का नाही माई?
हो हो, बघावं लागेल त्याच्यावर.
लास्टच आहे बरं आहे ना?
नाही बघू म्हणा त्याच्याबरोबर.
लास्टच आहे बघा. बघा ना बघा, हे का लास्ट?
पाऊस येणार आहे का सांगितलं
येतोय शंभर टक्के.
अनुषा पुस्तक असते.
मग आमचं
रात्रीच? मग उद्या खाड खाड फाड आहे का उद्या आपलं?
रात्री बघ ते कसला आवाज आला. जर पाट पाट जर असला पाऊस तर खाड, नसला तर मग नाही.
तो उपास असतो का?
ते पुढचा रविवारी येतो एक अकरा तारखेचा, बुधवारी सकरात आहे.
मला वाटलं संपणार आहे.
नाही आई, हं.
पाच आहेत ना वाटतंय.
हा तुमचा दुसराच आहे की अजून पाच आहेत ना वाटतं.
हो दुसरा आहे. ओके दुसरा आहे, रविवार आहे.
तिसरं झालं नाही ह्या बरेच येतात ना, चार येईल.
अहो चौथा आहे ना आई हो.
हा, तिसरा आहे की तिसरा वहिनी?
मग तीच म्हण, तिसरा आहे ना बाय. घे ते लायटर घे,
हो तिसरा आहे बरोबर.
कसं आहे मटण नाही भेटणार इतक्या लवकर.
लायटर घे. हाय हाय इथं आहे.
अहो अहो भाऊ
ते ते फोन दाब.
त्या किती राहते भाकर
आई मला बोलू द्यायना बरं का.
फिरतो काय होय रा
हो
या, मी काय त्यांचं तोंड धरलंय का दाब?
अरे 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 पलटी उलटी करते ती.
पलटी मारायला सगळं लगेच.
बघा ना.
पलटी मारा काय? मी मी काय बोलू द्या ना त्यांना, बघ बरं.
थांबा व, थांबा जरा जरा थांबा, तुमच्या बायका येतातच. मी हायच इथं, हाय तुमची बी गमत.
मग तुमची गमत हाय
पुन्हा मी अशी लांबून बघणार.
वाटायला तुम्हाला
ती माझ्या जवळ मारायली ना, म्हणजे बोलायली ना तुम्हाला, सॉरी आपलं, ती बोलायली ना तुम्हाला, तिला म्हणणार इथं बोल नको बाय मधात नाही घरात, आणि तिकडं बोल काय बोलायचं ती टोल्यात जीवन
टोले देऊन. मग कसं आहे,
माझ्या देखत बोल नको फक्त.
मग कसं आहे
मी बाईक बाईक मी बायकोच गरीब करणार आहे.
कसं मला वेगळं वाटन जरा. गरीब?
हम्म.
अहो मी तिला अगोदर करायला आहे ना.
तुम्हाला काय अगोदरपणा काय नाही तुमच्यात.
ते आता अगोदरपणा नाही तर तिला का अगोदरपणा
कवा शिकविणार आहे तिला?
मी कसं बी शिकवीन
ते तसा बसणार पुन्हा मी एकटा.
आंघोळ करायची रे.
त्यांना ते इतक्या अगोदर बायको करून द्यायची. हं, विचारूच नका.
त्याला काय ते गेलं इकडे बिन कपडे
हं, ह्यांना ह्यांना नाही भाऊजी, तुम्हाला नाही म्हणलं, त्यांना म्हणलंय मी.
जास्त लाड जमत नाही आपल्याजवळ बायकोचा आणि फायकोचा. एका टपूत आडवा.
बघा बायकोला टप्पू दाडव.
इथं नाही बाई सोड जमत.
संगीत भाऊजी म्हणते ताणले
बायकोचा लाड नसतो मी
करीत असताय माणूस पुन्हा.
बायको जरा बायको
करत असते पुन्हाची पुन्हा पण आता
हे बी आधी तसेच म्हणत असते लग्नाच्या आधी हे बी.
हा तो काय म्हणायचं माहिती का, बायको इकडे बाहेर दिसलं की बायको ताईटच बसली पाहिजे.
हा
तेच बायको आली म्हणतो अरे ही बायको आली. आता तू काही भीड होतीस काय माहिती त्याला लेकराला माहिती.
आई आई एक शब्दानं दुखवीत नाही मी, शब्दानं विचारत आणि तोंडावर म्हण.
मग तसं कसं म्हणतोय देव?
मला काय माहिती आता
बिचार गण लावे ना डोक्याला.
काय मायामुळं काय हाय
या बाबा मिठाच आहे
तुमच्या आधी माहिती का
का,
मिठाच आहे का मिठाच मिठाच आहे का मिठाच आहे
कसला भारी राहत होता माझा भाऊ,
हाय का टकोऱ्याला ताण माया नाही पीठ काय काहीतरी आधी कोणी बोलतात,
कसला भारी राहत होता.
पोरा मिठाच घे चल इकडे.
आधी कोणी बोलतात काहीतरी म्हणायला लागले हो लगे गंध लाविना
किती भाकरी झाल्या गादी ती?
काय माहित नाही.
गप बसा बरं तुम्ही आता.
मी म्हणते माझ्या नवऱ्याला गंध लावी जाऊ नका, अजिबात लावायचा नाही, काय करत नाही असं म्हणते काय मी, उलटा लावा म्हणते.
हम्म
कसले देखणे दिसते माहितीये का तुम्हाला?
सवत येईन म्हणा.
काय
काय नाही
काय माहिती काय म्हणाले,
लय म्हातारा झालास रे तू, लय कळायली तुला. तुला वाटलं मी ऐकलं नाही? हा लबाड
मी बी ऐकी नाही.
काय म्हणलं सांग बरं.
जाऊ दे आता, व्हिडिओ चालू आहे सांगितलं.
काय सोबत येईन म्हणले बघ बरं काहीतरी उग.
तुमची बायको आली तुम्हाला नटून आहे, तुम्हाला बराबर करते हो मी, जरा दम घ्या, येऊ द्या बिचारीला.
हाव बाला दीदी सांग, दीदी कर तिकडं
नाही हो. धुना धुना.
धुणं धुते तिकडं
जिथं वाटे तिथं बाल मग बघायचं.
फक्त ती बिचारी माझं ऐकावं, तिनं ती तिनं नाही ऐकल्यास कसं होईन हो पण आई बरोबर आहे का?
बघ बघा.
नमस्ते येतो.
नाही नाही पळू नका तुम्ही, ना तर तुमची चांगली बांधून टाकी.
नमस्ते जातो मी, चार्जिंग लावून जा ना.
हो.
होय आले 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 बघा.
मटण खाल्ले म्हणून
आय मालकाव मालकाव I
फिरकत बी नाही इकडं.
I I
अहो बी म्हणे ना त्यो
मला बोल ना ती.
गोष्ट सांगायची म्हणून.
आय मालकाव तुम्हाला गोष्ट सांगायची, इकडे या ना.
तिथं ऐ अरे छे.
दारात राडा पडला रे कपड्याचा. हे प्रीतम, हे पांघरून इकडे चारून, हे बिकट इकडे चारून इकडे टाक बरं पांघरून ते. ए परा, ए बकेट इकडे सार
काय करू?
बघा वय भाऊजी मला चिडवायला लागले तुम्ही आव म्हणेनात म्हणून.
आणि ते पांघरून सगळे इथं टाक. थेंब आले ना तर उड उड उठल्याचं ते कळायचं नाही.
मालक मालक,
ते राहू दे तिथंच. अर.
आता तुम्ही मला बोला आणि शंभर हाका मारल्यास म्हणणार हा, काय म्हणता तसं फेकू नका माय सांगायले.
निघा निघा. बसा.